सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेने घेतलेल्या सर्वसाधारण बैठकीमध्ये सुमारे पंधरा ठराव मांडण्यात आले असता ते मंजूर झाले असून विरोधकांनी मात्र निसटता विरोध केल्याचे दिसते.
तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरपूरमधील नागरिकांना आणि भाविकांना चांगल्या सुविधा मिळाव्या यासाठी महाराष्ट्र शासन आणि नगरपालिका नेहमीच प्रयत्नशील असते आणि यासाठी शासनाकडून मोठा निधीसुद्धा मिळतो. परंतु अशा निधीचा वापर योग्य कामावर व्हावा यासाठी नगरपालिका नेहमीच सर्वानुमते विचारविनिमय करून निर्णय घेत असते. यासाठी आज सर्वसाधारण बैठक घेण्यात आली. या बैठकीसाठी दोन्ही गटातील सर्व नगरसेवक हजर होते. यावेळी नगरपालिकेच्या वतीने सुमारे पंधरा मुद्दे असणारा ठराव मांडण्यात आला असून याला सभागृहातील नगरसेवकांनी मंजुरी दिली. परंतु विरोधकाकडून इसबावीच्या विकास आराखड्याच्या मुद्द्याला विरोध करण्यात आला. याबाबत बोलताना नगराध्यक्ष सौ साधनाताई भोसले म्हणाल्या की,
आज दिनांक तीस अकरा दोन हजार अठरा रोजी नगरपालिकेची सर्वसाधारण सा सभा होती आणि ती सभा म सर्वच्या खेळीमेळीने आणि चांगल्या वातावरणात पार पडलेली आहे. आजच्या अजेंड्यावर एकूण चौदा विषय होते आणि इतर पाच विषय होते आयत्या वेळेचे. ते सर्व विषय एकमताने सर्वांच्या मंजुरीने संमतीने मंजूर करण्यात आलेले आहे. काही शंका कुशंका होत्या त्यांचंही निरसन करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे आजची सभा ही यशस्वीरित्या पार पडलेली आहे.
स्वागत सुपर बाजार, वैष्णवनगर, इसबावी, पंढरपूर. स्वागत सुपर बाजार तुम्हाला उपलब्ध करून देत आहे सर्व गृहोपयोगी वस्तू, जसे की गहू, ज्वारी, तांदूळ, साखर, तेल, साबण, टूथपेस्ट, मसाले इत्यादी. तसेच सर्व प्रकारचे ब्रँडेड कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स, तसेच सर्व शालेय उपयोगी साहित्य जसे की स्कूल बॅग्स, वही, पेन इत्यादी. हे सर्व तुम्हाला मिळणार आहे खास डिस्काउंट सोबत. शिवाय प्राइस आणि क्वालिटी सोबत कोणतीही तडजोड न करता. स्वागत सुपर बाजारमध्ये खरेदी करा आणि तुमच्या सेव्हिंगला स्टार्ट करा. तुमच्या बजेटला तुमच्या कंट्रोलमध्ये ठेवा. स्वागत सुपर बाजार म्हणजेच सेव्ह your money. स्वागत सुपर बाजारपेक्षा स्वस्त आणि बेस्ट तुम्हाला कुठेच नाही भेटणार. स्वागत सुपर बाजार, वैष्णवनगर, इसबावी, पंढरपूर. फ्री होम डिलिव्हरी सुविधा उपलब्ध.